भारतीय संविधानावर आधारित शंभर महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची संक्षिप्त व अचूक उत्तरे दिली आहेत. एक. भारतीय संविधान कधी अंमलात आले? उत्तर, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. दोन. भारतीय संविधानाला किती कलमे आहेत? सध्या चारशे सत्तर, मूळ तीनशे पंच्याण्णव, सध्याच्या सुधारणेनंतर. तीन. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. चार. संविधान सभेच्या मसुदा समितीचे म्हणजेच ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाच. संविधान किती दिवसात पूर्ण झाले? उत्तर, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास. सहा. संविधानाची प्रत किती लोकांनी स्वाक्षरी केली? उत्तर, दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी. सात. भारतीय संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे का? उत्तर, होय. आठ. संविधानाचा प्रस्तावना कधी जोडला गेला? उत्तर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. नऊ. प्रस्तावनेत भारताला काय घोषित केले आहे? उत्तर, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक. दहा. संविधानात किती मूलभूत अधिकार आहेत? उत्तर, सहा, मूळ सात, मालमत्ता हक्क काढला. अकरा. मूलभूत अधिकार कोणत्या कलमान्वये आहेत? उत्तर, कलम बारा ते पस्तीस. बारा. समता हक्क कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम चौदा ते अठरा. तेरा. स्वातंत्र्य हक्क कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम एकोणीस ते बावीस. चौदा. शिक्षणाचा अधिकार कोणत्या कलमात आहे? उत्तर, कलम एकवीस ए, शहाऐंशीवा दुरुस्तीने दोन हजार दोन. पंधरा. मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमात आहेत? उत्तर, कलम एक्कावन्न ए, बेचाळीसव्या दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तर. सोळा. मूलभूत कर्तव्य किती आहेत? उत्तर, अकरा. सतरा. राज्यधोरणाची निर्देशक तत्वे कोणत्या कलमान्वये? उत्तर, कलम छत्तीस ते एक्कावन्न. अठरा. भारताचे राष्ट्रपती कोण निवडतात? उत्तर, निवडलेले लोकप्रतिनिधी, ई सी I. एकोणीस. राष्ट्रपतींची निवडणूक कोणत्या कलमान्वये होते? उत्तर, कलम चौपन्न ते पंचावन्न. वीस. राष्ट्रपतींच्या निवडीत कोणाला मतदानाचा अधिकार आहे? उत्तर, संसदेचे व राज्य विधानसभांचे निवडून आलेले सदस्य. एकवीस. राष्ट्रपतींचा कार्यकाळ किती वर्षांचा? उत्तर, पाच वर्षे. बावीस. राष्ट्रपतींवर महाअभियोग कोण लावू शकतो? उत्तर, संसद, कलम एकसष्ट. तेवीस. उपराष्ट्रपती कोण असतात? उत्तर, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. चोवीस. पंतप्रधान कोण नेमतो? उत्तर, राष्ट्रपती, लोकसभेतील बहुमत असलेल्या पक्षाचा नेता. पंचवीस. लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती? उत्तर, पाचशे बावन्न, सध्या पाचशे त्रेचाळीस. सव्वीस. राज्यसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या? उत्तर, दोनशे पन्नास, सध्या दोनशे पंचेचाळीस. सत्तावीस. राज्यसभेचे सदस्य किती वर्षांसाठी निवडले जातात? उत्तर, सहा वर्षे, प्रत्येक दोन वर्षांनी एक तृतीयांश निवृत्त.
अठ्ठावीस. लोकसभेचा कार्यकाळ किती? उत्तर, पाच वर्षे. एकोणतीस. पैशाचे विधेयक कोणत्या सभागृहात मांडले जाते? उत्तर, फक्त लोकसभेत. तीस. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किती? उत्तर, चौतीस, एक मुख्य न्यायमूर्ती प्लस तेहतीस. एकतीस. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण नेमतो? उत्तर, राष्ट्रपती. बत्तीस. उच्च न्यायालय कोणत्या कलमान्वये स्थापन केले? उत्तर, कलम दोनशे चौदा. तेहतीस. भारतात किती उच्च न्यायालय आहेत दोन हजार पंचवीस पर्यंत? उत्तर, पंचवीस. चौतीस. न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार कोणत्या कलमान्वये? उत्तर, कलम तेरा, बत्तीस, तीनशे छत्तीस, दोनशे सव्वीस. पस्तीस. संविधान दुरुस्ती कोणत्या कलमान्वये होते? उत्तर, कलम तीनशे अडुसष्ट. छत्तीस. आतापर्यंत किती संविधान दुरुस्त्या झाल्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत? उत्तर, एकशे सहा. सदतीस. बेचाळीसवी दुरुस्ती कोणत्या सरकारने केली? उत्तर, इंदिरा गांधी सरकार, एकोणीसशे शहात्तर. अडतीस. चव्वेचाळीसवी दुरुस्तीने काय बदलले? उत्तर, मालमत्ता हक्क मूलभूत हक्कातून काढला, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. एकोणचाळीस. त्र्याहत्तरावी व चौऱ्याहत्तरावी दुरुस्ती कशाशी संबंधित? उत्तर, पंचायत राज व नगरपालिका. उत्तर, एकोणीसशे ब्याण्णव. चाळीस. सत्त्याण्णववी दुरुस्ती दोन हजार अकरा कशाशी संबंधित? उत्तर, सहकारी संस्थांना संविधानिक दर्जा. एकेचाळीस. एकशे एकवी दुरुस्ती दोन हजार सोळा कशाशी संबंधित? उत्तर, जीएसटी. बेचाळीस. एकशे तीनवी दुरुस्ती दोन हजार एकोणीस कशासाठी? उत्तर, ईडब्ल्यू एससाठी दहा टक्के आरक्षण. त्रेचाळीस. एकशे पाचवी दुरुस्ती दोन हजार एकवीस कशाशी संबंधित? उत्तर, ओबीसी यादी राज्यांना परत दिली. चव्वेचाळीस. एकशे सहावी दुरुस्ती दोन हजार तेवीस कशाशी संबंधित? उत्तर, महिलांना विधानसभेत व लोकसभेत तेहतीस टक्के आरक्षण. पंचेचाळीस. भारत हा संघराज्य आहे की एकात्मक? उत्तर, संघराज्य, फेडरल विथ युनिटरी बायस. छेचाळीस. केंद्र व राज्य यांच्यातील संबंध कोणत्या यादीत आहेत? उत्तर, संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची, सातवी अनुसूची. सत्तेचाळीस. समवर्ती सूचीत किती विषय? उत्तर, बावन्न. अठ्ठेचाळीस. अवशिष्ट अधिकार कोणाकडे? उत्तर, केंद्राकडे, कलम दोनशे अठ्ठेचाळीस. एकोणपन्नास. आपत्कालीन तरतुदी कोणत्या कलमात? उत्तर, तीनशे बावन्न राष्ट्रीय, तीनशे छप्पन्न राष्ट्रपती राजवट, तीनशे साठ आर्थिक. पन्नास. नागरिकत्व कोणत्या कलमान्वये? उत्तर, कलम पाच ते अकरा. एकावन्न. मूलभूत कर्तव्य कोणी सुचवले? उत्तर, स्वर्णसिंह समिती. बावन्न. संविधानातील एकूण अनुसूची किती? उत्तर, बारा. त्रेपन्न. आठवी अनुसूची कोणत्या भाषा? उत्तर, बावीस अधिकृत भाषा. चोपन्न. हिंदी व इंग्रजी व्यतिरिक्त कोणत्या भाषेत संसदेत बोलता येते? उत्तर, आठवी अनुसूचीतील कोणत्याही भाषेत, कलम एकशे वीस. पंचावन्न. संविधानातील सर्वात महत्त्वाचे कलम कोणते मानले जाते? उत्तर, कलम एकवीस, जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्य. कलम तीनशे सत्तर कशाशी संबंधित होते? उत्तर, जम्मू काश्मीरला विशेष दर्जा पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला रद्द.
कलम तीनशे एकाहत्तर मालिका कोणत्या राज्यांना विशेष तरतुदी? उत्तर नागालँड, आसाम, मणिपूर, आंध्र, गोवा इत्यादी. अठ्ठावन्न. पंचायतीला संविधानिक दर्जा कोणत्या दुरुस्तीने? उत्तर त्र्याहत्तर एकोणीसशे ब्याण्णव. एकोणसाठ. भारतात मतदानाचा अधिकार किती वयापासून? उत्तर अठरा वर्ष, एकसष्टवी दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद. साठ. निवडणूक आयोग कोणत्या कलमान्वये? उत्तर कलम तीनशे चोवीस. एकसष्ट. मुख्य निवडणूक आयुक्त कोण नेमतो? उत्तर राष्ट्रपती. बासष्ट. लोकपाल कायदा कोणत्या वर्षी? उत्तर दोन हजार तेरा. त्रेसष्ट. माहितीचा अधिकार आर टी I कोणत्या वर्षी? उत्तर दोन हजार पाच. चौसष्ट. संविधानाची प्रत कोणी लिहिली? उत्तर प्रेम बिहारी नारायण रायजादा, इंग्रजी, वसंतकृष्ण वरकरी, हिंदी. पासष्ट. संविधानाच्या प्रतीवर चित्रे कोणी काढली? उत्तर नंदलाल बोस व शांतिनिकेतन कलाकार. सहासष्ट. संविधान दिन कधी साजरा करतो? उत्तर सव्वीस नोव्हेंबर. सदुसष्ट. संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? उत्तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. अडुसष्ट. संविधान सभेने संविधान कधी स्वीकारले? उत्तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. एकोणसत्तर. संविधानात किती भाग आहेत? उत्तर पंचवीस भाग सध्या. सत्तर. कलम एकोणीस एक अ कोणता हक्क देतो? उत्तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य. एकाहत्तर. कलम बत्तीसला डॉक्टर आंबेडकरांनी काय म्हटले? उत्तर संविधानाचा आत्मा. बहात्तर. कलम सोळा चार कशाशी संबंधित? उत्तर नोकरीत मागासवर्गीयांसाठी आरक्षण. त्र्याहत्तर. कलम तीनशे चाळीस काय आहे? उत्तर राष्ट्रपतींना अध्यादेश काढण्याचा अधिकार. चौऱ्याहत्तर. अध्यादेश किती काळ वैध असतो? उत्तर सहा महिने प्लस सहा आठवडे. पंचाहत्तर. संयुक्त बैठक कोण बोलावतो? उत्तर राष्ट्रपती, कलम एकशे आठ. शहात्तर. पैशाचे विधेयक कोण ठरवतो? उत्तर लोकसभेचे अध्यक्ष. सत्याहत्तर. राज्यसभेला पैशाच्या विधेयकात किती अधिकार? उत्तर फक्त शिफारस चौदा दिवसात परत पाठवावे. अठ्ठ्याहत्तर. घटनेतील सर्वात मोठा भाग कोणता? उत्तर भाग पाच, संघ. एकोणऐंशी. भारताचे राष्ट्रीय प्रतीक कोणते? उत्तर अशोकस्तंभ, सारनाथ. ऐंशी. राष्ट्रीय गीत कोणते? उत्तर वंदे मातरम. एक्क्याऐंशी. राष्ट्रीय गान कोणते? उत्तर जनगण मन. ब्याऐंशी. संविधानातील कलम एक कोणते आहे? उत्तर भारत म्हणजे भारत राज्य असेल. त्र्याऐंशी. कलम तीन काय सांगते? उत्तर नवीन राज्यांची निर्मिती व नाव बदल. चौऱ्याऐंशी. कलम तीनशे अडुसष्ट नुसार दुरुस्तीचे किती प्रकार? उत्तर तीन, साधी बहुमत, विशेष बहुमत, विशेष बहुमत प्लस अर्ध्या राज्यांची मान्यता.
पंच्याऐंशी. तीनशे सत्तर रद्द करण्यासाठी कोणती पद्धत वापरली? उत्तर, कलम तीनशे सदुसष्ट नुसार राष्ट्रपती आदेश प्लस संसदेची मान्यता. शहाऐंशी. भारतात किती मूलभूत धर्मनिरपेक्षता आहे? उत्तर, सकारात्मक धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समान आदर. सत्याऐंशी. कलम पंचवीस अठ्ठावीस कोणते अधिकार? उत्तर, धार्मिक स्वातंत्र्य. अठ्ठ्याऐंशी. कलम चव्वेचाळीस काय सांगते? उत्तर, समान नागरी संहिता. एकोणनव्वद. कलम एकोणचाळीस ब व कलम एकोणचाळीस क काय आहे? उत्तर, गांधीवादी तत्वे. नव्वद. कलम एकावन्न काय आहे? उत्तर, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा. एक्याण्णव. नव्याण्णववी दुरुस्ती दोन हजार चौदा कशाशी संबंधित? उत्तर, एनजेईसी रद्द झाला. ब्याण्णव. एनजेईसी ऐवजी परत कोणती व्यवस्था? उत्तर, कोलिजियम सिस्टीम. त्र्याण्णव. भारताचे पहिले नागरिक कोण? उत्तर, राष्ट्रपती. चौऱ्याण्णव. संसदेचे तीन भाग कोणते? उत्तर, राष्ट्रपती प्लस लोकसभा प्लस राज्यसभा. पंच्याण्णव. राज्य विधानमंडळात किती सभागृहे असू शकतात? उत्तर, एक किंवा दोन. शहाण्णव. एकसदनीय विधानमंडळ असलेली राज्य कोणती? उत्तर, गोवा, सिक्कीम, पुद्दुचेरी इत्यादी. सत्त्याण्णव. विधान परिषदेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती? उत्तर, विधानसभेच्या एक तृतीयांशपेक्षा जास्त नाही. अठ्ठ्याण्णव. विधान परिषदेचे किमान सदस्य किती? उत्तर, चाळीस. नव्याण्णव. भारताचे महान्यायवादी कोण नेमतो? उत्तर, राष्ट्रपती. शंभर. भारतीय संविधान कोणत्या देशांच्या संविधानातून प्रेरित आहे? उत्तर, अमेरिका मूलभूत अधिकार, आयर्लंड डीपीएसपी, कॅनडा संघराज्य, ब्रिटन संसदीय पद्धती.
जर्मनी आपत्काल, ऑस्ट्रेलिया समवर्ती सूची इत्यादी. हे शंभर प्रश्न स्पर्धा परीक्षा M P S C, U P S C, P S I, S T I, Talathi, Police bharti साठी अत्यंत उपयुक्त आहेत. धन्यवाद.